हे मराठा तरुणीच केली कशा मराठा तरुणीच केले कशा मला मी सरळ सरळ माणूस प्रत्येकाला अधिकार असं कोणीच नाही करायला पाहिजे मग तो मराठा असो ओबीसी असो असा विरोध कुणी करू नये आणि करायला पण नाही ओबीस असो मराठा असो दलित असो किंवा मुस्लिम असो करायला पाहिजे लोकशाहीने प्रत्येकाला अधिकार दिलेला आहे त्याबद्दल असं कोणी नाही करायला पाहिजे पण काय काय ते ना स्टंट सुद्धा झालेले ओबीसीचे मतं मिळवण्यासाठी किंवा सहानुभूती मिळायचं काही काही ठिकाणी खूप जाग्यावर झाले असं की ते स्टंट करायचं आणि जा ते करायचं परंतु आता त्यांच्याबद्दल झालं असत तर मला काय माहीत नाही मी बघितलं पण नाही आणि मी निवडणुकीत नाही सुद्धा त्याच्यामुळे त्या प्रश्नात उत्तर देण्याचा मला अधिकार पण नाही परंतु असं नको व्हायला या मात्र एक माणूस म्हणून मी एक नागरिक या राज्याचा म्हणून असं नाही व्हायला पाहिजे त्यांना कोणी अडवलं नाही पाहिजे किंवा काय जे त्यांचा प्रकार घाललाय ते करायला पण नाही पाहिजे पण ते आता कशा तोंडाला हे माहित नाही त्यांचं वैयक्तिक काही आहे का दुसरं काही आहे का कोणत्या समाजात हे याचाही मिळ नाही करणारे परंतु एक नागरिक म्हणून प्रतिक्रिया द्यायची असेल तर कोणीच कोणाला असं करू नये या मताचं मी आहे कारण त्यांना काय आम्ही काय कधी काय म्हणतात ते ना त्याला आमच्या त्यांचं काय कधी शत्रुत्व नाही किंवा असा काही प्रकार असण्याचं कारणच नाही समाजाने कोणचं असं करू नये वार्षिक नारळी सप्ताह असतो श्री क्षेत्र नारायणकड इथं पायथ्याला आहे जे शिरस्मार्ग तिथं सगळ्या जनतेचं तिथं लाखोनं जनता असते त्यांचा आशीर्वाद घेण्यासाठी आणि दर्शन घेण्यासाठी बाबाजींचं चाललो